दयाळू व्हा, कारण प्रत्येकजण कठीण लढाई लढत आहे. परीक्षण न केलेले जीवन जगण्यासारखे नाही. समाधान नैसर्गिक संपत्ती आहे. ऐशआराम कृत्रिम गरिबी आहे. आनंद हे अप्रामाणिक सुख आहे. जर एखाद्या माणसाला त्याच्या संपत्तीचा अभिमान असेल तर तो ते कसे वापरतो हे कळत नाही तोपर्यंत त्याची प्रशंसा करू नये. जेथे आदर असतो तिथे भीती असते, पण जिथे भीती असते तिथे सर्वत्र आदर नसतो, कारण आदरापेक्षा भीतीचा विस्तार बहुधा मोठा असतो. जे काहीच करत नाहीत ते केवळ निष्क्रिय नाही, तर ते अधिक चांगल्या प्रकारे काम करू शकत असतानाही निष्क्रिय आहेत. सर्वात गरम प्रेमाचा शेवट सर्वात थंड होतो. निसर्गाने आपल्याला दोन कान, दोन डोळे, पण जीभ एकच दिली आहे. आपण बोलण्यापेक्षा ऐकायला आणि बघायला हवे. बालपणात विनम्र, तारुण्यात संयमी, प्रौढ काळात न्यायी आणि वृद्धावस्थेत विवेकी असावे. ज्याला जग हलवायचे त्याला आधी स्वतःला हलू द्या.